मसलगा येथे आमदार निलंगेकरांच्या वाढदिवसानिमित्त फळ फराळाचे वाटप. दिनांक 20 जून 2025 रोजी महाराष्ट्राचे माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या वाढदिवसानिमित्त विठ्ठल रुक्मिणी मंदिर, मसलगा येथे ज्येष्ठ नागरिकांना फळ फराळाचे वाटप मसलगा भाजपाचे मार्गदर्शक, लातूर आडत असोसिएशनचे माजी उपाध्यक्ष दिनकरराव पाटील व मसलगा गावचे माजी सरपंच तथा भाजपचे निलंगा तालुका कोषाध्यक्ष रमेश पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. निलंगा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी मसलगा गावच्या विकासासाठी भरघोस असा निधी दिला आहे. तसेच गावावर विशेष प्रेम असल्याने गावातील नागरिकांनी मोठ्या उत्साहात आमदार निलंगेकर साहेबांचा वाढदिवस साजरा केला. यावेळी बाबूराव जाधव, गुरुनाथ जाधव, दिलीप पाटील, अंगद आरेराव, तुकाराम जाधव, शत्रुघ्न कदम, धोंडीराम पिंड, शिवाजी पवार, बळीराम मोहिते, मनोहर पिंड, श्रीधर मोहिते, मोहम्मद सय्यद, नरसिंग तेलंगे, अनंत हजारे, नवनाथ नरहारे, मोहन आरेराव, साहेबराव शिंदे, किशोर तोरखडे, अंकुश कांबळे, भागवत शिंदे, राजेंद्र पिंड, श्रीपती जगताप, प्रल्हाद पिंड, सौदागर पारदे, परमेश्वर पवार, बालाजी पवार, उमेश पाटील, दयानंद जाधव, गंगाधर लहरे, संजय तेलंगे, रामभाऊ सलघंटे आदींसह मसलगा गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.